हाय हॅलो नमस्कार. सकाळचं टायमिंग आहे, फ्रेश वातावरण आहे. स्वयंपाक झाला माझा आत्ताच, तृषाचा डब्बा वगैरे चपात्या करून घेतल्या, आमच्या पण करून घेतल्या आणि हुलगे द्यायचे तिला टिफिनला. तर हुलगे इथे मी शिजायला लावलेले आहेत. असं काही दिवस चालू झाला आहे. ते दोघे अजून झोपलेले आहेत, काही उठले नाही आहेत. झाडून वगैरे हे सगळं बाकी आहे. म्हणले एक एक कामं करून घ्यावीत. जाणं दूध आणा माता, तापवायला लागल. हो, स्लो स्लो जा, हाड हाड हाड. मिलन चालले दुकानात, तिकडे दूध राहिला. ती उठली आणि रडायला लागली, तशीच गेली बेडवर लोटून. अबे कशी मस्ती चालली यांची, बापरे. चला आता बेड वगैरे आवरून घेते. हे बेडशीटचं एक आहे बरं का एवढं की ते अजिबात त्याला सुरकुट्या पडत नाही, गोळा होत नाही, काही नाही. आहे तसं बेडशीट राहतं. फक्त या साईडने थोडंसं ओढलं ना की अजून छान टाईट होऊन जातं. मस्त बेडशीट आहे. स्कूलमधनं ॲक्टिव्हिटी सांगितली आहे की पक्ष्यांना तांदूळ पाणी म्हणजे खाऊ पाणी ठेवायचं उन्हाळ्यामुळे आणि व्हिडिओ काढून तो टीचरला द्यायचा आहे. तर ते आपल्या घरात रोजच होतं, तृषाला माहित आहे आणि तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की आपण हे स्पेशली बर्ड्ससाठी सगळं केलेलं आहे. तरी पण स्कूलमधनं एक व्हिडिओ सांगितलाय, तर तो आपण बनवून देऊयात. आता
मग फक्त डाळची फक्त त्यांना
तांदूळ द्यायचं बाबू बर्ड्सला. हम्म त्यांच्यात डाळ होती ना, डाळ पोहे, मग काय पण चालतं.
हम्म.
तांदूळ देऊ ना आता आपण. हम्म, चप्पा झाला, चप्पाचे बारीक बारीक तुकडे टाकतो ना आपण तिथे. ते बघ, ते एक तुकडा अजून येते बघ तिथे, है की नाही? हम्म चला वरती चला. बाकीच्या मुलांचे व्हिडिओ आलेत ना ग्रुपला, तर त्याच्यात त्यांनी डाळ, कोणी डाळ ठेवलंय, कोणी उभी राहा, कोणी काय काय असं वेगळं ठेवलंय. तर ते म्हणत होते की डाळ ते कुठे
मग आता मी इथं हे ठेवलेलं आहे तांदूळ आणि इथं पाणी ठेवलेलं आहे.
तांदूळ,
मग गाडीतून ऊन लागत असणार ना, मग ऊनसाठी त्यांना इथं सावली बनवली आहे आणि मग इथं पण सावली बनवली आहे.
हो बसायला पण. ए सांडून घेतलंस तू.
हम्म.
It's okay it's okay, आपण परत पाणी टाकू. आहे तसं त्याच्यात पाणी. हम्म
इथे पाणी टाकलं, मग इथं पण लाल टाकलं.
हम्म बघ चिव चिव लगेच आवाज येतो त्यांचा. इथे पाणी ठेवलं आपण की सगळ्यांना माहित आहे तुम्हाला, या झाडावरती येऊन बसतात आणि त्यांना दिसलं इकडे काय खाऊ, इथे येऊन खातात. चल ते हँड क्लीन करूयात आपण. व्हिडिओ पण रेडी झालेला आहे टीचर्सला पाठवण्यासाठी. उतरा. याच्या खाली एक केली आहे ना, ते बघ. <laughs> नको, राहू दे राहू दे राहू दे, पळून जाईल असं नको करूस, मग जाती पळून गेली.
ते तिथे खायला चाललंय.
पण मॅडमला बनवायचंय व्हिडिओ.
आता बनवलं
काय नाही, कधी करत नाही.
मला.
काल आपण भिजवलेलं डाळ आणि तांदूळ बघा कसं झालंय, किती त्याला ते फेस वगैरे आलाय, छान फर्मेंट झालंय की काय. आता याला आपण वाटून घेऊ मिक्सरला आणि म्हणजे भिजत टाकता येईल. इव्हिनिंगला मस्त इडली सांबर बनवता येईल, कारण शेवगा पण आपल्याकडे अवेलेबल आहे. भांडे घासायचे बाकी आहेत, तृषा आत्ताच गेली, आता बाकीची कामं मी पटपट आवरून घेते. चलो किचन वर्क सगळं डन झालेलं आहे आपलं. इडलीचं तिथे मी थोडंसं उन्हाला ठेवलंय, ऊन पडतंय तिथे सकाळचं, थोडंसं नंतर ठेवून देता येईल. चार वाजता आपण इडली बनवूयात. कचरा टाकायचा आहे तो टाकून येते आता. मागे बोर्डला ट्राय करून बघितलं तर चार्जरच चार्जिंगलाच लागत नाहीये फोन, चार्जर खराब झालाय वाटतं. भरपूर वेळा ट्राय केलं मी, मोबाईलचा कवर काढूनही ट्राय केलं पण होतच नाही चार्जिंग. गेले जिमला, त्यांना मेसेज टाकला होता मी की चार्जर होत नाही, चार्जिंग होत नाहीये, चार्जर खराब झालाय की काय काय माहिती आता. कारण गाडीमध्ये एक चार्जिंगची पिन आहे, मग ती आणली तर तात्पुरतं मोबाईल चार्जिंग तरी होईल, कारण मोबाईलला चार्जिंगच नाहीये. थर्टी थर्टी पर्सेंट चार्जिंग आहे, ती आता संपून जाईल. त्यांना यायला अजून एक दीड तास तरी लागेल, तोपर्यंत मोबाईलची चार्जिंग टिकवावी लागेल, तशी लगेच नाही संपणार आहे. आणि हा ड्रेस मी दाखवते तुम्हाला, हे बघा दिसत असेल तुम्हाला हा ड्रेस, कॉर्ड सेट टाईप आहे असा फुल पॅन्ट आणि टॉप. तो मी ऑनलाईन घेतला होता, एक दोनदा त्याला वॉशही करून झाला, पण फॅब्रिक वगैरे एकदम मस्त आहे आणि स्पेशली समरमध्ये घालण्यासाठी आत्ता कम्फर्टेबल ड्रेस आहे, ढिल्ला ढगा आपला, आणि कॉटनचा असल्यामुळे जास्त काही गरमी वगैरे पण जाणवत नाही. याच्यात भरपूर पॅटर्न आहेत, कलर्स पण आहेत, डिझाईनही वेगवेगळे आहेत. मेशो ॲपवरून घेतलं होतं मी, मला वाटते पावणे चारशे रुपयाला का काय असं पडला तो. आणि ब वेगवेगळे प्राईज आहेत त्याच्यासुद्धा, ऑफर असेल तर वेगळे प्राईज लागतात आणि रोज जरी चेक केलं तरी वेगवेगळ्या वेगवेगळ्या पॅटर्नचे वेगवेगळे प्राईज आहेत. तर असा काहीसा ड्रेस आहे तो, छान आहे, मस्तपैकी ड्रेस आहे, ढिल्ला ढाल्ला. आठवण आली म्हणून तुम्हाला दाखवते. मला कमेंट होती की तुमच्या लग्नाच्या साड्या वगैरे दाखवा. तर लग्नाच्या साड्या म्हणजे लग्नाला मी स्पेशल लग्नासाठी घागरा घेतला होता, लेहंगा, तर तो आता ते त्या आपल्या बेडरूमच्या कपाटवरती ठेवलेला आहे, तर तो काय मला दाखवता येणार नाही. फोटो मी दाखवू शकते तुम्हाला, फोटो टाकू शकते, मिलनच्या मोबाईलमध्ये आहेत फोटो. तर साखरपुड्याचं आहे ना, मी पहिल्यांदा हा शालू घेतला होता साखरपुड्यासाठी. बाहेर काढून दाखवते, एक मिनिट एक मिनिट, इथे टांगते याला. साखरपुड्यासाठी पहिला हा शालू घेतला होता, हा पण छान आहे, पण खूप जास्त हेवी आहे तो, जड आहे खूप जास्त.
तर हा शालू घेतला होता, असा काहीसा कलर होता, असा पूर्ण भरलेला होता. तर हा शालू घेतला आणि त्यानंतर तो काही आवडला नाही इकडे सासरच्या लोकांना कोणाला. त्याच्यानंतर मग पुन्हा दुसरा शालू घ्यावा लागला. तर तो दुसरा शालू म्हणजे हा पर्पल कलरचा आहे, हा मी घातला होता, तुम्ही बघितला असेल, पण हा प्रॉपर माझ्या साखरपुड्याचा आहे हे कोणाला माहित नव्हतं, कारण लग्नाला घागरा होता, शालू नव्हता. त्याच्यामुळे शालूची हौस म्हणून हा शालू साखरपुड्याला घेतला होता, साखरपुड्याची साडी म्हणून. तर हा पण छान आहे. तर असे मला साखरपुड्याच्या दोन दोन साड्या झाल्या आणि दोन दोन शालू झाले. तर असं काही हा पण छान आहे, असं एकदम प्रॉपर सिल्क आहे, हे इतके चोपून बसणार आहेत ना, मस्त शालू हा घातला होता मी. आता काय आता परत घालणं होत नाही आणि एवढ्या जड जड साड्या, हेवी साड्या नकोच वाटतं. हे झालं साखरपुड्याच्या दोन साड्या. आणि त्यानंतर म्हणजे हळदीची साडी दाखवते. हळदीची साडी आहे, हळदीला ही साडी घेतली होती. ही साडी माझी ना तेव्हा सगळ्यांना आवडली होती बरं का, खूप आवडली होती. अशी काहीशी हळदीची साडी आहे, खूप सुंदर आहे ती, खूप अशी गोल्डन त्याच्यावरती जर अशी चमकते ना, साऊथ इंडियन पॅटर्न वाटतो. ही पण साडी मी घातलेली आहे, लग्नानंतरही दोन तीन वेळा घातली. एकदा जेजुरीला जायला लग्नानंतर, त्याच्यानंतर कोणाचा तरी काहीतरी कार्यक्रम होता त्या त्यावेळेस त्यावेळेस या साडीची नऊवारी साडी करून घातली होती. फार छान आहे, पण पुन्हा आता काय घालणं होत नाही ह्या अशा साड्या एवढ्या भरलेल्या. तुम्हाला जवळनं दाखवते मी म्हणजे कळेल. प्रॉपर जर इतकी भारी आहे ना, पॉलिश करून आणली ना तिला परत मी, तर मग ते अजून छान लुक देईल. आणि त्यानंतर आता ही साडी म्हणजे पहिल्या दिवाळीला, लग्नानंतर पहिल्या दिवाळीला आईने मला घेतलेली साडी होती. तर ही आहे, ही मी पहिल्या दिवाळीला एकदाच घातली, त्याच्यानंतर परत ती साडी घालणंच झालं नाही. ही पण खूप छान आहे, फक्त याला साखरपुड्याच्या साडीला इथं थोडंसं वर्क आहे ना, त्या टाईपमध्ये नाहीये, पण छान आहे, तिला आवडली त्याच्यामुळे घेतली होती. तिची आठवण आहे ही. जर बॉर्डर वगैरे, बॉर्डरला पण खूप छान तिच्या डिझाईन आहे अशी बारीक फुलांची. तर ही माझ्या लग्नानंतरच्या पहिल्या दिवाळीची साडी आहे, जी की आईने घेतली होती माझ्या. सप्तपदीला मी नऊवारी साडी घेतली होती. सप्तपदीचे पण फोटो मी यांच्या मोबाईलमध्ये किंवा पेनड्राईव्ह लॅपटॉप आहे पप्पांकडे, त्याच्यामध्ये जर असतील तर मी तुम्हाला दाखवेल. ती पण साडी अशी डाळिंबी कलरची होती, खूप छान नऊवारी स्टिच करून घेतलेली. ती पण आहे, पण इथे नाहीये, ती पण वरती आहे. लेहंगा म्हणजे लग्नाला लास्टला घागरा घातला होता आणि सप्तपदीला नऊवारी घातली होती. हळदीची साडी आता तुम्हाला दाखवली ती हळदीची साडी, आणि साखरपुड्याचे ते दोन शालू ते घेतले होते. असं काहीशा लग्नाच्या साड्या आहेत काही, ज्या मला कमेंट होत्या की तुमच्या लग्नाच्या साड्या दाखवा, तर अशा आहेत काहीशा साड्या. लग्नाचे काही दोन तीनच फंक्शन असतात, त्या दोन तीन फंक्शनच्या साड्या आहेत त्या. आणि एक्स्ट्रा आपण तर घेतोच असं की ठेवण्यासाठी, घालण्यासाठी. नेलपेंट लावायचे मला, नेलपेंट सगळे निघून गेले, टाइमच मिळत नाहीये. हे झुडिओमधनं मी झुडिओमधनं मी काही कलर आणले होते हे.
त्यातली काही लावू का दुसरं काही ट्राय करू. नेल पेंटचा मला खूप शौक आहे. हे पण पूर्ण बॉक्स नेल पेंटच्या ह्यानी भरलेले आहे. हे पण, हे तर मी तुम्हाला दाखवलं होतं, आपण ऑनलाईन घेतलं होतं. आणि झुडिओतले कलर, आता यातला मी हा लावला होता, आता जो बोटांना आहे जो निघून गेलाय तर तो हा होता. आणि ब्लॅक मला पायाला लावायला फार आवडते, ब्लॅक कलर स्पेशली मी ब्लॅक पायाला लावण्यासाठीच आणलाय. आता हा कलर आपण ट्राय करू. यात पण भरपूर कलर आहेत, हे तर मी तुमच्याशी शेअर केलेलेच आहेत, कोणते आहेत काय आहेत. तृषा स्कूलला गेली ना असा थोडासा वेळ ना रिकामा भेटतो, कारण ती गेल्यावरती कामं पण लवकर आवरतात. मग काय करणार, तर मला असं स्वतःसाठी ना थोडासा वेळ भेटतो. परत ती जर स्कूलमधनं आली तर मग तिचा तिच्यातच सगळा वेळ जातो, खाणं पिणं, लक्ष देणं, स्टडी. घरातही तशी बरीचशी कामं असतात, पण करून घेतले ना सकाळी सकाळी टाइमपास न करता पटपट आवरून घेतले ना की मग ब्लॉगिंगला पण टाईम भेटतो, व्हिडिओ एडिटिंगला पण टाईम भेटतो. कारण थोडंफार मॅनेज करावं लागते, कारण तुम्ही पण सगळेजण आशा लावून बसलेले असतात की मोठे ब्लॉग करा, मोठे ब्लॉग येतील, आणि कमेंटही आहेतच तुमच्या की करत जा मोठे ब्लॉग. तर थोडंफार ॲडजस्ट आता काहीतरी आधीसारखं करावं लागेल. त्याच्यामुळे म्हटलं चला जसं जमेल तसं आपण करूयात. थोडंसं केल्याशिवाय कोणत्या गोष्टी साध्य होत नाहीत आणि फार छान मेमरीज तर राहत आहेत आपल्या. पटपट नेल पेंट लावून घेते पायाला. मला ब्लॅक कलर आहे ना पायाला स्पेशली खूप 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 जास्त आवडतो. टणटणान ब्लॅक ब्लॅक छान वाटते, मला फार आवडतो. आणि हँडला लावलेला आहे हातांना असा छान कलर. जरा डाळ आहे ना कुकरला लावून घ्यावं म्हटलं. शेवग्याच्या शेंगा घेतल्यात आणि तूर डाळ घेतली आहे. मला मसूरची डाळ पण फार आवडते सांबरमध्ये, पण मसूरची डाळ नाही आपल्याकडे आता संपली आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे मी सगळं एकत्र शिजायला घालणार आहे. एक रेसिपी बघितली होती मी, म्हटलं त्या पद्धतीने ट्राय करावं, जरी बिघडलं तरी मलाच खायचंय, कारण मिलनला हा प्रकार आवडतच नाही अजिबात. इडली, सांबर, डोसे, उडीद वडे ते साऊथ इंडियन कुठलेच प्रकार खात नाहीत. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, थोडंसं देता येईल कोणाला तरी टेस्टसाठी. तर मग टोमॅटो, शेवग्याच्या शेंगा, बटाटे ते सगळं डायरेक्ट टाकणार आहे त्याच्यात. ऑनियन, कांदा पण डायरेक्ट घालणार आहे शिजायलाच. बघू झाल्यावरती कसं होते काय होते. आणि मोबाईल होणार आहे स्विच ऑफ. आणि जर आता मला शूट करता आलं नाही पुढचं तर डायरेक्ट आपण इव्हिनिंगला शूट करूयात, कारण काय त्याला विलाज नाहीये विलन येईपर्यंत. आणि दुसऱ्या पिननी चार्जिंग होती की नाही ते पण बघावं लागेल. आता बघूयात काय करतात चार्जरचं काय नाही. तर स्विच ऑफ झाला तर आपली काय भेट होणार नाही. डायरेक्ट इव्हिनिंगला बघू, थोडंसं मोबाईल चार्जिंग केला तर भेटूयात. असं काहीसं मी घेतलेलं आहे सगळं तूर डाळ आणि त्याच्यात सगळे इंग्रेडियंट्स घालून घेतलेत.
दूध आलं, दूध वगैरे तापवावं लागेल आता. मस्त दूध इतकं भारी ना की आपल्याला म्हणजे घरचीच तूप वगैरे सगळं होतं या दुधापासनं. ते बाबा आपल्याच खाली त्या शेताच्या इथे खाली एक शेत आहे ना, ते पेरूचं शेत तुम्हाला दाखवलं होतं आपलं तिकडे, त्याच्या मागेच त्यांचा गोठा वगैरे, घरचं सगळं दूध. आणि हे जे तूप आहे ते तूप आपल्या घरचंच गाईचं आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते. बनवलेलं हे तूप आहे. तूप मला हे आईंनी बनवून दिलेलं आहे. आईच तूप बनवून देतात, मी साई साठवते आणि त्यांच्याकडे पाठवून देते. तर भरपूर असं छान मस्त घरचं तूप आपलं या दुधापासून. मम्मी आली अचानक की एखादं फ्रूट वगैरे असेल तर द्या, तिच्या नीरजच्या पप्पांना आहे ना त्रास होतो उलट्या वगैरे, तर फ्रूट तर आहे आपल्याकडे हे, म्हटलं थोडंसं थंड पण द्यावं त्यांना. तर चलो बाय बाय, आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूयात, कारण मला मोबाईलचं आणि चार्जरचं काहीतरी करावं लागणार आहे, जुगाड लावायला लागणार आहे किंवा नवीन घ्यायला लागेल आपल्याला. आता ते बघू उद्याच्या मोग ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगते मी नक्की चार्जरला काय झाले ते, मिलन आल्याशिवाय कळणार नाही. त्याच्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. चलो बाय.